हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील लिंगदरी येथील सामाजिक वनीकरण विभागाअंतर्गत सुरू असलेल्या रोपवाटिकेला हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी भेट देऊन उच्च तंत्रज्ञान रोपवाटिकेमध्ये तयार करण्यात आलेल्या आधुनिक power house, shade net, mist chamber, irrigation system याची त्यांनी पाहणी करून या ठिकाणी समाधान व्यक्त देखील केलेले आहे. तसेच रोपवाटिकेतील तयार रोपे आणि त्याची वाढ पाहून त्यांना आनंद देखील झालेला आहे. त्यांनी या ठिकाणी आनंद व्यक्त केला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये रोप तयार करण्याचे मार्गदर्शन व सूचना देखील त्यांनी या संदर्भात दिलेल्या आहेत. त्यांच्या हस्ते याच परिसरामध्ये वृक्षारोपणही करण्यात आलेले आहे. यावेळी विभागीय वन अधिकारी पुष्पा पवार, वन परिक्षेत्र अधिकारी व्ही बी टाक, वनपाल एस बी कीर्तनकार बिरसोनी, वनरक्षक शिंदे, लोणी, घुगे, पंडित आणि इतर कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी विभागीय वन अधिकारी यांनी जिल्हाधिकारी यांना याच रोपवाटिकेसंदर्भात काही माहिती देखील दिलेली आहेत. या प्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, विभागीय वनाधिकारी, वनपरिक्षेत्र अधिकारी, कर्मचारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.